नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार चोवीस संदर्भात. पाहू शकता बघा, नवीन जाहिरातीच्या संदर्भात आनंदाची बातमी आलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, नवीन जाहिराती संदर्भातची काय आनंदाची बातमी आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस कालच आलेला जी आर आहे. आता यामध्ये काय महत्त्वाची माहिती बघा, जर आपण पाहिलं तर बघा, राज्य शासनातील अख्यात राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील पदे सरळसेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत. बघा, गट ब अराजपत्रित जे काही जाहिरात आहे ती या ठिकाणी सरळसेवेने येत होती. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर बघा, गट कचे जे काही पद आहे ते देखील या ठिकाणी सरळसेवेमार्फत भरली जात होती. आता ती जी काही पद आहे ती या ठिकाणी एम पी एस सीमार्फत म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतचा या ठिकाणी विषय देण्यात आलेला आहे. म्हणजेच गट कची जी काही पद आहे वाहन चालक पद वगळून आणि गट बची जी काही पद आहेत अराजपत्रित ती सर्वच्या सर्व पदं आता ह्या ठिकाणी एम पी एस सीकडे ट्रान्सफर केली जाणार आहे. एम पी एस सीमार्फत त्या ठिकाणी जाहिरात काढली जाणार आहे. ठीक आहे, त्या संदर्भाचा या ठिकाणी जी आर आहे. आता जी आरमधील महत्त्वाचा काय महत्त्वाचा जो काही शासन निर्णय झाला आहे तो आपण पाहूया. बघा, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब राजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळसेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात येत आहे. सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरता शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी या ठिकाणी बघा समन्वय समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. त्याचे अध्यक्ष जे आहेत ते अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग ते असणार आहेत. त्यानंतर ही जी काही पद आहेत ती या ठिकाणी टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे दिली जाणार आहे. बघा, समन्वय समितीकडे प्राप्त प्रस्तावांच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती सहा महिन्यात शिफारस करेल. तदनंतर पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करावयाची आहे याबाबत समिती वेळोवेळी शिफारस करेल. त्याचप्रमाणे समिती आयोगाचे सक्षमीकरण करण्याबाबतही शिफारस करणार आहे. तर बघा, आयोगाचे देखील या ठिकाणी सक्षमीकरण होणार आहे. त्यासोबतच जे काही पद आहेत ते टप्प्याटप्प्याने या ठिकाणी जी काही समिती या ठिकाणी गठीत करण्यात आली ती समिती या ठिकाणी टप्प्याटप्प्याने ज्या पद ज्या ज्या पदांची शिफारस करणार आहे ते त्या ते पद जे आहेत ती त्या ठिकाणी एम पी एस सीकडे दिली जाणार आहे. त्यानुसार जर आपण पाहिलं तर बघा, तलाठी हे गट कचं पद आहे तर हे देखील पद महसूल विभागाचं ह्या ठिकाणी एम पी एस सीकडे जाऊ शकतं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, गट क मधील जर वाहनचालक पद आहे ते वाहनचालक पद या ठिकाणी सरळसेवेकडे राहील. ते पद वगळून उर्वरित जी काही पद आहेत ती सर्वच्या सर्व पदं या ठिकाणी टप्प्याटप्प्याने एम पी एस सीकडे पाठवली जातील आणि एम पी एस सीमार्फत जाहिरात त्याची काढली जाणार आहे. म्हणजेच एम पी एस सीमार्फत जाहिरात काढल्यामुळे त्याचा फायदा असा होणार आहे की बघा, एम पी एस सीमार्फत जाहिरात काढल्यामुळे तुमचं जे काही एम पी एस सीचे जे काही वेळापत्रक आहे ते अगोदरच आलेलं असतं, त्यामुळे कुठलाही अडथळा होणार नाही आणि त्याचबरोबर निकाल देखील त्या ठिकाणी लागू शकतात. चांगल्या पद्धतीने पेपर फुटी वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीच्या संपूर्ण जे काही प्रक्रिया आहे त्यासाठी चांगला निर्णय हा झालेला आहे. जी आर त्या संदर्भातचा आलेला आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर बघा सरळ सेवेची सर्वच्या सर्व पदं, मग त्यामध्ये आरोग्य विभाग आहे, आरोग्य विभागाची गटकची जी काही नवीन जाहिरात आहे ती देखील आहे, नंतर तलाठी आहे. त्यासोबतच आपण जर पुढे पाहिलं तर बघा जलसंपदा विभागातील गटकची पदं म्हणजे सर्वच जे काही सरळ सेवेची पदं आहेत त्या या ठिकाणी जी काही पदं आहेत ती त्या ठिकाणी आता एम पी एस सीमार्फत भरली जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, जर आपण पाहिलं दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या नुसार बघा चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस प्रमाणे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत पंचवीसपर्यंतची पदभरतीची कारवाई त्यांच्या स्तरावर करता येईल. बघा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जी काही पदभरती होईल ती सर्वच्या सर्व पदभरती या ठिकाणी I B P S किंवा टी सी एस मार्फत होणार आहे. ठीक आहे, एवढं लक्षात घ्या. सर्वच्या सर्व दोन हजार पंचवीसपर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची जी काही पदभरती आहे ती I B P S किंवा टी सी एस मार्फत त्या ठिकाणी होईल. आणि राज्य पातळीवरती भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग किंवा ट्रान्सफर करण्याची कारवाई प्रशासकीय विभागाने तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून सदर पदे जी आहेत ती या ठिकाणी महाराष्ट्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरता येतील. तथापि दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदांच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती शासनास शिफारस करेल व शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. तर बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं एकत्रितरित्या अतिशय महत्त्वाचा हा जी आर होता. या जी आरनुसार ही जी काही पदं आहेत ती भरली जातील आणि त्यामुळे एम पी एस सीमार्फत पदं भरली गेल्याची या ठिकाणी बहुतेक विद्यार्थ्यांची मागणी देखील होती. ती मागणी या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पद्धतीचे महत्त्वाचा जी आर होता. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.